नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कारण प्रेक्षकांना खळखळून हसवणारे ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांचा स्वतः हसतमुख असणारा चेहऱ्याने प्रेक्षकांचे मनोरंजन करत असतात, परंतु त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे निधन झाले आहे. तर चला पाहूया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी येत राहतील. तर मित्रांनो, मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री वत्सल्या देशमुख यांचे निधन झाले आहे. वत्सल्या देशमुख या सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री रंजना देशमुख यांच्या आई होत्या. वत्सल्या यांनी आपल्या करिअरची सुरुवात तुफान और दिया या हिंदी चित्रपटातून केल्या होत्या. त्यांचे फायर, नागपंचमी, जल बिन मछली नृत्य बिन बिजली असे अनेक चित्रपट गाजले होते. पण सुहाग या चित्रपटातून त्यांना खऱ्या अर्थाने ओळख मिळाली होती. त्यांनी पिंजरा आणि नवरंग चित्रपटात सुद्धा काम केले होते. आई, मावशी, काकू, आजी अशा विविध भूमिकेतून त्या प्रेक्षकांसमोर आल्या आहेत. वत्सल्या यांच्या निधनाने संपूर्ण कलाविश्वावर शोककळा पसरली आहे. वत्सल्या देशमुख यांच्यासारख्या हरहुन्नरी अभिनेत्रीच्या जाण्याने चित्रपट क्षेत्रात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून वत्सल्या देशमुख या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.